बातमी आहे ती भारत आता पाकिस्तानसोबत खेळणार असल्याची. भारत आशिया कपमधून माघार घेण्याच्या तयारीत आहे आणि याबाबत बीसीसीआय कडून लवकरच घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आशिया चषक खेळवला जाणार आहे. पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या दृष्टीनंच हा बीसीसीआयचा मास्टर स्ट्रोक मानला जातोय. पाकिस्तानची चहूबाजूने कोंडी करण्याच्या प्रयत्नात भारत असल्याचं दिसतंय. विशाल सवणे आपले प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिकची अपडेट देत आहेत. विशाल,
नक्कीच, ज्या पद्धतीनं तो पहलगाम हल्ला झाला भारतीय निष्पाप भारतीयांवरती, त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत चोख प्रत्युत्तर दिलं. मात्र भारताने फक्त ऑपरेशन सिंदूरच नाही तर प्रत्येक पातळीवरती पाकिस्तानची कोंडी करण्याचं ठरवलेलं आहे. अगदी व्यापारापासून ते खेळापर्यंत प्रत्येक ठिकाणी भारत जो आहे तो पाकिस्तानची कोंडी करताना आपल्याला दिसून येत आहे. आता क्रिकेटमध्ये देखील भारताने हा स्ट्राईक जो आहे तो केलेला आहे. क्रिकेट स्ट्राईकच म्हणावं लागेल याच्या याला. महत्त्वाचं म्हणजे आता जून महिन्यामध्ये श्रीलंकेमध्ये एशिया कपचं आयोजन होतंय, महिला एशिया कपचं आयोजन होतंय, तर डिस सप्टेंबर महिन्यामध्ये पुरुषांच्या एशिया कपचं आयोजन होतंय. या दोन्ही वेळेस या दोन्ही आयोजनामध्ये भारतीय क्रिकेट संघ हा खेळणार नसल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. कारण एशियामध्ये ज्या प्रमुख प्रमुख संघ आहेत त्याच्यामध्ये पाकिस्तान पाकिस्तान, भारत, बांगलादेश, श्रीलंका यासारखे प्रमुख संघ जे येतात, अफगाणिस्तान देखील संघ याच्यामध्ये येतो आणि पाकिस्तान आणि इंडिया आहेत त्यातले प्रमुख संघ जे आहेत ते आहेत. मात्र ह्या दोन्ही संघ समोरासमोर येऊ येणार असल्या कारणाने भारत जो आहे तो या संपूर्ण मॅचमध्ये खेळणार नसल्याचं देखील स्पष्टपणे माहिती जी आहे ती समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. बीसीसीआयने जी एशियाई क्रिकेट परिषद आहे ए सी सी याला देखील कळवल्याची माहिती.
नक्कीच विशाल, आपण पाहतोय की एकंदरीतच आता क्रिकेट जगतात सुद्धा, क्रिकेटच्या मैदानात सुद्धा पाकिस्तानवरती सरशी करण्यासाठी भारतानं हा एक महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं कळत आहे. एशिया कप मधून भारत बाहेर पडणार आहे, मॅच खेळणार नाहीये, अशी आताची सगळ्यात मोठी अपडेट आपण पाहतोय. धन्यवाद सविस्तर अपडेटसाठी. तर भारतीय शौर्य दलाच्या पराक्रमाचा एक नवा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. सैन्य दलाच्या वेस्टर्न कमांडरचा हा व्हिडिओ आहे आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्यात पाकिस्तानमधील दहशतवाद्यांची नौदळं उद्ध्वस्त केली आणि यानंतर पाकिस्ताननं पुन्हा काही धाडस केलं तर भारत चौफेर हल्ला करण्याच्या तयारीत आहे. त्याची झलक या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाली.
तर वेस्टर्न कमांडचा व्हिडिओ आपण पाहिला, मात्र ऑपरेशन सिंदूर बाबत सैन्याकडून अजून एक नवा व्हिडिओ जारी करण्यात आलेला आहे. याचना नहीं अब रण होगा असं म्हणत भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानला थेट इशारा दिलेला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पराक्रमाची यशोगाथाच या व्हिडिओमध्ये मांडण्यात आलेली आहे. पाकिस्तानचे नापाक हल्ले नेमकं कसे परतवून लागले ह्या व्हिडिओतून स्पष्ट दिसत आहे.
बोले मैं भी अब जाता हूँ, अंत तुम संकल्प सुनाता हूँ। याचना नहीं अब रण होगा, जीवन जय मरण होगा। जब नाश मनुज पर छाता है, पहले विवेक मर जाता है।
आणि एक महत्त्वाची अपडेट म्हणजे ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानच्या निशाण्यावरती अमृतसरमधील सुवर्ण मंदिर होतं अशी माहिती भारतीय लष्करानंच दिलेली आहे. पाकिस्तानकडून सुवर्ण मंदिरावरती ड्रोन हल्ला करण्यात आला होता. पाककडून मिसाईल सुद्धा डागण्यात आले होते अशी माहितीच लष्करानं दिलेली आहे. मात्र भारतीय एअर डिफेन्सनं त्यांचा हल्ला परतवून लावल्याचंही आर्मीनं सांगितलंय.
किसी भी उचित और वैध टारगेट के ना होने के कारण भारतीय सैन्य ठिकानों को और सिविल इलाकों को, खास तौर पे धार्मिक स्थलों को निशाना बनाएगा. इसमें अमृतसर में स्थित गोल्डन टेम्पल सबसे अहम था. हमें अतिरिक्त जानकारी ये भी मिली कि गोल्डन टेम्पल के ऊपर वो भारी तादाद में ड्रोन और मिसाइल से हमला करेगा. भारतीय सेना के आर्मी एयर डिफेंस के सतर्क और सशक्त योद्धाओं ने पाकिस्तान के नापाक इरादों को पूरी तरीके से ध्वस्त करते हुए ड्रोन और मिसाइल हमले को पूरी तरह से विफल कर दिया.
तर जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवादाविरोधात कारवाई तीव्र केलेली आहे. शोपियानमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांच्या दोन साथीदारांना अटक केली आहे आणि या दरम्यान मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि दारुगोळाही जप्त करण्यात आलाय. तर अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणंही जप्त करण्यात आली आहेत.
एकंदरीतच ही दृश्य आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. दहशतवादावरती लष्करानं हा प्रहार केलेला आहे. आणि राज्याच्या राजकारणातली सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजेच अमित ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलेलं आहे. युद्ध अजून संपलेलं नाही, त्यामुळे जल्लोष टाळावा असं त्यात म्हटलंय. देशासाठी शहीद झालेल्या वीरांना श्रद्धांजली म्हणून संयम बाळगावा असं अमित ठाकरेंनी पत्राद्वारे पंतप्रधान मोदींकडे मागणी केलेली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मनसेचे नेते अमित ठाकरेंनी थेट पीएम यांना पत्र लिहिलेलं आहे. वैदेही काणेकर आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. वैदेही, नेमक्या या पत्रात अजून काय काय लिहिल्याचं कळतंय?
नक्कीच बघतोय की आपण अमित ठाकरे यांनी सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलेलं आहे. या पत्रामध्ये त्यांनी महत्त्वाच्या उल्लेख केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की सध्या ज्या पद्धतीचे विजय उत्सव साजरे केले जातात, रॅलीज काढल्या जात आहेत, त्या कुठेतरी जे शहीद आहेत त्यांना वेदना देणारे आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा संवेदनशील प्रमाणे प्रमाणे विचार करायला हवा, कारण आता सीज फायरिंग आहे आणि एकूणच पाकिस्तानाचा जो इतिहास आहे ते पाहता कुठेही पाकिस्तानवर आपण विश्वास ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे अधिक सजगता जी आहे ती सध्या महत्त्वाची आहे. शौर्य रॅली काढणं म्हणजे ते ज्यांचं बलिदान झालेलं आहे किंवा जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना कुठेतरी एक मनाला वेदना याच्यामुळे होऊ शकतात. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार जे आहे ते उच्च पातळीवर करावा आणि निश्चितच त्या पद्धतीनं जे सगळं एकूणच जो आहे तो संयम बाळगावा अशी खरं तर भावना अमित ठाकरे यांनी पत्राच्या मार्फत बोलून दाखवली आहे.
धन्यवाद वैदेही, अगदी सविस्तर अपडेट आपण या संदर्भात दिलेली आहे. एकंदरीतच अमित ठाकरे यांच्या या पत्रांना आता पंतप्रधान नरेंद्र मोदी काय उत्तर देतात हे पाहावं लागेल. तर मुंबईतून अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे मुंबईला पुन्हा एकदा बॉम्बनं नष्ट करण्याची धमकी आलेली आहे. मुंबईला बॉम्बनं नष्ट करणार असल्याचा डायल वन वन टू ला धमकीचा कॉल आलेला आहे. मुंबई नष्ट करणार, बॉम्ब आहे तसेच काही लोक आतमध्ये आल्याची माहिती या कॉलरमध्ये देण्यात आलेली आहे. जे जे मार्ग परिसरात एका व्यक्ती तर जे जे मार्ग परिसरात एका व्यक्तीचं संभाषण ऐकल्याचा कॉलरचा दावा आहे. राजीव सिंग नावाच्या कॉलरनं डायल वन वन टू ला कॉल करून ही माहिती दिली आहे. राजीव सिंग नावाच्या कॉलर विरोधात आता अफवा पसरवल्याप्रकरणी गुन्हाही दाखल करण्यात आलाय.
तुम्ही गुगल क्रोम वापरताय तर तुम्हाला तुमचा कम्प्युटर हॅक होऊ शकतो हे माहीत असायला हवं. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलेलं आहे. इंडियन कम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीमनं गुगल क्रोम वापरण्यासाठी एक इशारा जारी केलेला आहे. क्रोममध्ये काही त्रुटी आढळल्या आहेत ज्याचा फायदा घेऊन स्कॅमर तुमचा कम्प्युटर हॅक करू शकतात. ही चेतावणी सोळा मेला जारी करण्यात आली आहे. विंडोज आणि मॅकवरील व्हर्जनवरती ही बाब लागू असणार आहे. आणि यानंतर सगळ्यांचीच चिंता वाढवणारी बातमी. मुंबईच्या के एम रुग्णालयात दोन संशयित कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. मात्र दोन्ही रुग्णांचा मृत्यू हा कोरोनामुळे नाही तर त्यांना असलेल्या सहव्याधींमुळे झालाय असं रुग्णालय प्रशासनाकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. अठ्ठावन्न वर्षीय महिलेचा कर्करोगामुळे आणि तेरा वर्षीय मुलीचा मूत्रपिंडाच्या आजारानं मृत्यू झाला असल्याचं रुग्णालय प्रशासनानं म्हटलंय. मात्र दोन्ही रुग्णांचा मृत्यू हा कोरोनामुळेच झालाय असं माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचं म्हणणं आहे. तर हाँगकाँग आणि सिंगापूरमध्ये कोरोना वाढत असताना मुंबईत सौम्य कोरोनाचे रुग्णही आढळून आलेत. दोघांचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तर गेल्या दोन महिन्यांत कोरोनाचे पंधरा रुग्ण आढळलेत. एका आठवड्यात जवळपास सात ते आठ रुग्णांना कोरोनाची लागण झाली आहे आणि म्हणून मुंबईकरांनी काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. तर कोरोना झाला तर नेमकं काय काळजी घ्यायची पुन्हा एकदा पाहूया. नागरिकांनी मास्क वापरायला हवा. डोळे, नाक आणि तोंडाला स्पर्श करणं टाळायचंय. वारंवार हात धुवायचे, स्वच्छता बाळगायची. डॉक्टरांच्या सल्ल्यानंच नियमित औषधं घ्यायची. हलक्या आणि पौष्टिक अन्नपदार्थांचा आहारात समावेश करा. आणि यानंतर राज्याला वेध लागले ते मान्सूनचे. मात्र त्याआधी संपूर्ण राज्याला अवकाळीनं फटका दिलेला आहे. नेमकं कुठे अवकाळीनं काय नुकसान केलंय त्या संदर्भातली बातमी पाहतोय. अवकाळी पावसामुळे पश्चिम विदर्भातील शेतातील पिकांना मोठा फटका बसलेला आहे. अमरावतीच्या वरुड, मोर्शी, अंजनगाव सुर्जी आणि धारणी तालुक्यासह इतरही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. पावसाचा संत्रा बागा आणि ज्वारी तसंच भाजीपाल्याला मोठा फटका बसलाय. अनेकांच्या घराची पत्र सुद्धा उडून गेली आहेत, मोठं नुकसान झालंय. तर चिंचोणा इथे वीज पडून दोन बैलांचा मृत्यू झालाय.
हे दृश्य आपण पाहतोय. अमरावतीला सर्वाधिक अवकाळीचा तडाखा बसलाय. घरांचं नुकसान झालंय, संसार उद्ध्वस्त झाली आहेत, तर पिकही आडवी झाली आहेत, म्हणून शेतकरी मेटाकुटीला आलाय. बरं इतकंच नाही तर वीज पडून दोन बैलांचा मृत्यूही झालाय. दुसरीकडे बुलढाणा जिल्ह्यातही वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसलाय. नांदुरा, मेहकर, सिंदखेड राजासह इतर तालुक्यात जोरदार पाऊस झाला. पावसामुळे उन्हाळी पिकांचं नुकसान झालंय, तर वीज पडल्यानं चार जनावरं दगावली आहेत. साखरखेर्डा परिसरात मुसळधार पाऊस झाल्यानं शेतातील नाले वाहू लागले. बातमी मुंबईकरांसाठी महत्त्वाची आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात धरणांमध्ये केवळ अठराच टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. पाणीसाठा कमी असला तरी सध्या तरी मुंबईकरांवरती पाणी कपातीचं संकट नाहीये. बीएमसी कडून जुलैपर्यंत पाणी पुरेल असं नियोजन करण्यात आलंय. पाऊस लांबला तर मात्र महापालिका पाणी कपातीचा निर्णय घेऊ शकते. आणि यानंतर बातमी रायगडच्या राजकारणासंदर्भात. रायगडमध्ये आता पुन्हा एकदा तटकरे आणि गोगावलेंमध्ये सामना रंगल्याचं पाहायला मिळालंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरे यांनी भर कार्यक्रमात भरत गोगावलेंची नक्कल करत त्यांची खिल्ली उडवली आणि त्याला उत्तर म्हणून आता गोगावलेंच्या मुलीनं सोशल मीडियावरती एक स्टेटस ठेवलेला आहे. उभ्या आयुष्यात नॅपकिनची जादू काय आहे हे तुम्हाला कळणार नाही असा टोलाच त्यांनी स्टेटसच्या माध्यमातून लगावलाय. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. तटकरेंनी भर सभेमध्ये नॅपकिनची नक्कल करत गोगावलेंची नक्कल केलेली आहे. नॅपकिन आणि यानंतर बुलेटिनमध्ये आपण इतरही घडामोडींचा घेतोय वेगवान आढावा. पुण्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. मागील अठरा दिवसांमध्ये एकशे त्र्याऐंशी टक्के पाऊस झालाय आणि त्यामुळे दोन दिवस उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. पुढील दोन दिवस मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवलाय. हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळालाय. वीज कोसळल्यानं शेतकरी महिलेचा मृत्यू झालाय. तर अनेक भागात वीज वितरण विभागाचे पोल तारांसह जमिनीवरती कोसळलेत आणि म्हणून वीज वितरण विभागाचे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तर विद्युत पुरवठा सुद्धा विस्कळीत झाला.
अमरावतीच्या मेळघाटला चक्रीवादळ आणि अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. अनेक घरांचं छप्पर उडून गेल्यानं आदिवासी बेघर झालेत. वादळी वाऱ्यानं मोठं नुकसान झालंय. तर या भागातील जिल्हा परिषदेच्या शाळांचंही छप्पर उडालंय. वादळी वाऱ्यानं अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडल्याचं पाहायला मिळतंय. नैऋत्य मान्सून वाऱ्यानं संपूर्ण अंदमान व्यापलंय. मोसमी वारे अरबी समुद्राच्या बंगालच्या उपसागरात दाखल झालेत. हवामान विभागानुसार मान्सून एक जूनला केरळमध्ये दाखल होणार आहे. तर पाच जूनच्या सुमारास पाऊस गोवा आणि तळ कोकणात एंट्री करू शकतो. तर दहा जूनपर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार असल्याचा अंदाज आहे. आज पुण्यासह कोल्हापूर, साताऱ्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, जळगाव आणि नगरमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर मुंबईसह ठाणे आणि पालघरलाही पावसाचा अलर्ट दिला गेलाय. बातम्यांचा आढावा पुढे सुरूच राहणार आहे. अगदी एक छोटीशी विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूयात.
जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांच्या दोन साथीदारांना अटक केली आहे. दरम्यान मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आलाय, तर अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणंही जप्त करण्यात आली आहेत. जगभरात पाकिस्तानची पोलखोल करणाऱ्या संसदीय स्थायी समितीला विक्रम मिस्त्री माहिती देणार आहेत. ऑपरेशन सिंदूरबाबत कुठल्या देशांसमोर बाजू मांडावी याची चर्चा केली जाणार आहे आणि यामध्ये एकावन्न खासदार नेते, आठ राजदूतांचा समावेश आहे. काँग्रेस खासदार खासदार शशी थरूर अमेरिकेतील शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार आहेत. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आजपासून तीन देशांच्या परदेश दौऱ्यावरती आहेत. नेदरलँड, जर्मनी आणि डेन्मार्क या तीन देशांच्या सहा दिवसांच्या दौऱ्यावरती ते असणार आहेत. तर पाकिस्तानकडून दहशतवादाला कसं पाठबळ दिलं जात आहे हे देशांना सांगणार आहेत. भारत पाकिस्तान तणावानंतर एस जयशंकर यांचा हा पहिलाच परदेश दौरा आहे. बुलेटिनमध्ये अजून एक छोटीशी विश्रांती.